नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि त्यावरील उपाय. मेष राशी, भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, सात प्रकारचे धान्य पक्ष्यांना खाऊ घाला आणि उत्तम आरोग्य ठेवा. वृषभ राशी, भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, गरीब आणि गरजू लोकांना भोजन देऊन काही वस्तू भेट द्या. मिथुन राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, संध्याकाळी कच्च्या कोळशाला पाण्यामध्ये प्रवाहित करून आरोग्याला चांगले ठेवले जाईल. कर्क राशी, भाग्यांक आहे आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, आर्थिक स्थिती वाढवण्यासाठी बहुधान्य पोळी पक्ष्यांना खाऊ घाला. सिंह राशी, भाग्यांक आहे सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, चांगले आरोग्य राहण्यासाठी उकडलेले चणे गरजू व्यक्तींना दान करा. कन्या राशी, भाग्यांक आहे पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, शिवलिंगावर कच्चे दूध चढवल्याने बिझनेसमध्ये उन्नती मिळेल. तूळ राशी, भाग्यांक आहे सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी मद्यपानापासून लांब राहा. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, आपण मदत करू शकता अशा कोणत्याही प्रकारचे सापमोहकांना मदत करा आणि दयाळू व्हा.
धनुराशी, भाग्यांक आहे सहा. भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आपल्या मोठ्या भावांच्या विचारांचा सन्मान केल्याने आणि त्यांचे बोलणे ऐकल्याने आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. मकर राशी, भाग्यांक आहे सहा. भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आर्थिक स्थिती चांगली करण्यासाठी गायीला गूळ खाऊ घाला. कुंभ राशी, भाग्यांक आहे चार. भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, चंद्राला अर्घ्य देणे नोकरी किंवा बिझनेससाठी फायदेशीर राहील. मीन राशी, भाग्यांक आहे एक. भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आपली आर्थिक परिस्थिती वेगवान करण्यासाठी भगवान भैरवाची उपासना करा. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.